हरिनामाची गोडी मला न बाई मी निघाले, निघाले पंढरीला ग बाई मी निघाले. पतीचं मन माग पुढं करी, पतीचं मन माग पुढं करी, तुम्ही आता करा था घरी न तुम्ही आता करा था घरी. हरिनामाची गोडी मला न बाई मी निघाले, निघाले पंढरीला ग बाई मी निघाले. पतीचं बाई नव्हतं मन, पतीचं ग नव्हतं मन, नाही होणार लवकर येन. घरी नातू पण तू सांभाळीन कोण, घरी नातू पण तू सांभाळीन कोण. हरिनामाची गोडी मला न बाई मी निघाले, निघाले पंढरीला ग बाई मी निघाले. हरिनामाची गोडी मला न बाई मी निघाले, निघाले पंढरीला ग बाई मी निघाले. चार चौघी नाही विचार केला, चार चौघी नाही विचार केला, कवर करतय संसाराला, कवर करतय संसाराला. चला बाई जाऊ पंढरीला ग, चला बाई जाऊ पंढरीला. हरिनामाची गोडी मला न बाई मी निघाले, निघाले पंढरीला ग बाई मी निघाले. भीमा भरली ग चंद्रभागान, भीमा भरली चंद्रभागा, पवित्र आंघोळीची जागा न पवित्र आंघोळीची जागा. हरिनामाची गोडी मला न बाई मी निघाले, निघाले पंढरीला ग बाई मी निघाले, निघाले पंढरीला ग बाई मी निघाले. पुंडलिकाच्या मंदिरी ग पुंडलिकाच्या मंदिरी, तिथं आई बापाची सेवा खरी ग, तिथं आई बापाची सेवा खरी. हरिनामाची गोडी मला न बाई मी निघाले, निघाले पंढरीला ग बाई मी निघाले. घेऊ गरुड खांबाच्या भेटी ग, घेऊ गरुड खांबाच्या भेटी, देवा मी आले दर्शनासाठी न देवा मी आले दर्शनासाठी. पाहून विठ्ठलाचे मुख ग, पाहून विठ्ठलाचे मुख, हरली माझी तान भुक न हरली माझी तान भुक. हरिनामाची गोडी मला न बाई मी निघाले, निघाले पंढरीला ग बाई मी निघाले. हरिनामाची गोडी मला न बाई मी निघाले, निघाले पंढरीला ग बाई मी निघाले.